तात्यांनी माझा सत्कार पण केला. तर चला बरं एक छोटीशी ट्रीट करूया बरं.
केमिकल भेटलेला आहे आणि आताच नवीन गाणी आला आहे.
कसा गाणी आहे?
<laughs> बेवडा हा काय चालला तर परत पलाला. हे बघा भुंगा. थेट अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कसं वाटलं आज?
एकदम जबरदस्त.
हे गाईज Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा खुश राहा ब्लॉग एन्जॉय करा. चला आता बाहेर जाऊन मी कॉपी ठेवलेली मागाशी. ते आता घ्यायला लागेल झाली असेल आता. पाया वगैरे करून घेऊ दिवसाची सुरुवात. हे बघा कॉपी ठेवलेली. थोडी कर आपली. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. ओम नम शिवाय एकविरा माते की जय. काय झाला आलो आता पाय वगैरे पडून. तर कॉफी घेऊन आले आतमध्ये मस्त की पिते इथं. बाहेर गरम होते जाम. इथं बरा जरा थंड थंड. काहीच मस्त कॉफी वगैरे पिऊन आलो आता. सायटीनं चाललोय. लपडा झालाय गाड्या नाही तर गाडी नाही तर. केतनला बोलवलाय तो भरावच आहे पुष्पकलाच आहे. मी आलो चालत चालत वरापर्यंत. आणि आज अड्डा पण जाम मोठा आहे उसाटण्या नाही सॉरी बोनिवलीला. हे बघा केतन भाई पण आला तवऱ्यान. बोनिवलीचा अड्डा जाम मोठा आहे तिथं पण जायचं आहे. मिलिंद चेटशन त्या भुंगाच्या शर्यत आहे. निंबाळकर सरांच्या बैलाशी. हे राहुल भाईचे नाव पालणार आहे तो. बघूया शरद बघायला मजा येईल. आपण काय मिलिंद शेड आहे तर आम्ही असणारच. लवकरच जावं लागेल काय की लवकरच शर्यत आहे. लवकर आलो आणि आता चालू शर्तीना. घरा गेलो फटाफट जेवलोय. घाई घाईन बैल तर कवाच गेला साडे अकरालाच. आता आम्ही चाललो बारा दहा. आलो आता आट्यान. आता चाललोय भुंगाची शरद भुंगा निघलाय आता. गाय जोगा निलूचा सायब्या आणि दहीगावचा फोर फाय डबल फोर. शरद जमली आता साहेब्याची. निला बॅनरच जमली ना? मारते का? काहीच मी आठ पोसाच्या आधीच भुंगाची शर्यत झाली. आणि आपले युट्यूबर पार्टनर भेटले सर्व.
या सर्वांनी कलिंगड खायला आणि हा एक आपला पार्टनर आहे.
आज तात्यांनी माझा सत्कार पण केला. तर चला बरं एक छोटीशी ट्रीट करूया बरं.
पार्टी काय म्हणजे?
पार्टी. पहिल्यांदा सत्कार झाला बरं वाटलं.
मस्त वाटते ना असं सर?
मस्त वाटतं यार काहीतरी चांगला फील होतोय कारण तात्या बोलला तर सत्काराचं नियोजन बैलांचा पण तात्यानं मी सुचवला होता. मागं पण जे दोन बैलांचा सत्कार झाला तो पण नियोजन मी सुचवला. बोलतो एम एम वाल्याचा सत्कार करा बोलतोय.
हा का?
मग ते मला फेटा बिटा बांधून मला सत्कार केला. तात्यांना धन्यवाद.
नाही तू पण भरपूर मेहनत घेतस.
काय करणार आता आपण काम करतोय ना हा कामच आहे आपला.
बरोबर आहे.
चालेल.
अजून सोरा बिरा कुठं आहे?
नाही तिथं आहे मैदानात
आहे सर्जावाला गेला गेला
हा सर्जेवाला तिथे गेला.
मी चालला आता मथुराच्या इथे. अर्धी घे. शेअरिंग भाई. काय जाता आलो पाहिजे का परत कारण की आता बच्चाची शरद पण जमली. आणि जाता जाता सॅमी कालन भेटलेला आहे आणि आताच नवीन गाणी आला आहे.
कसा गाणी आहे?
<laughs> बेवडा हा काय?
बेवरा बॉल
ए मग तुला मी कमेंट करणार होतो. त्या बाटल्या मारल्यास ना त्याचं बुच्च खोलल्यास नाही तुम्ही.
कवा?
चिप्या खोलल्यास नाही तुम्ही.
हा. पण भाई तर नशीब खोललं ना. आलीच लोक बोलता बेवडा वाटवत आणि बोल बोलत ऍक्टिंग करायला की मी काय डोले बिले भिंगवलं असं असं.
ए ए खरोखर एक नंबर ऍक्टर एक नंबर.
हा ना ऍक्टिंग वाटत ना.
सगळं या एकेत नाही.
आता माझा एक इच्छा आहे एक भिकाऱ्याचा रोल करायचा. हा ती इच्छा आहे, कुठल्या तरी गाण्यान करीन पण करीन.
नाही पण तू तू सगळं कुठचा रोल असू दे तू भारीच करतस. आता तो तुझा तो गाणी चालला तो काय कुठला आपला हा खतरनाक गाणी तो.
पण आता तो रोल सात बारा उतारा.
ऍक्टिंग आहे ना एक नंबर सगळ्यांची हा.
मोये मोये येईल मोये मोये मध्ये बघले का तुम्ही?
नाही.
नाही बघला मोये मोये?
नाही बघला मग.
बघा आली चालू आहे रील्स आली आणि मोये मोये
हा का?
आणि चालू असते असते. जे बोलतात ना याला मागे टाकायचा.
हा.
यालाच तापीला लावतो आता एकेकाला.
नाव झालं का? हसतानाच हे असं बोलणार.
मग कारण की कसं माहीत आहे ना सॅमी कालांच्या महिन्यांच्या चार पाच गाणी येतात.
हो.
यानं एकाला बी कोणी गाणी देत नाही. म्हणून ते सॅमी कालनला मागे टाकायचा प्लॅन करतात. पण त्यांना कुठे माहीत आहे, यो वाघ आहे यो. हा?
स्वामी काल नाही ऐकणार.
यार अरे भाई जुना तो सोना असत. किती पण नवीन आलं ना ते दोन दिवसच उड्या मारतात.
हो.
तर तिसऱ्या दिवशी खड्ड्यान पडतात. अशी गत आहे.
तू तुझा कुठला का नाही काम असू दे तू भारीच करतस.
पण कसं असतं माहित आहे?
म्हणजे लोकांना पण आवडते हो बघायला.
कसं असतं माहित आहे का? ज्याच्या अंगात कला तो करत.
हो.
पण काही घरात नाही कोणाला खाली पाडायची.
बरोबर आहे.
आला ते मॉमेटन झालं ते बाहेरचे लोक झाली एकमेकाला सपोर्ट करून पुरून येतात.
हो.
हे आपलंच आपल्याला घेतात. <laughs> जरा नाव जायची खोटी.
ए.
यो असा यो तसा. नाही या फालतू कमेंट करतात. याच्या यांना पैसे भेटते का?
लय या आपल्या लोकांना लय वाईट सवय आहे.
लय लय सव वाईट लय. म्हणजे कोणाला मोठा करून देतच नाही ते.
आज मथुर आलाय का आज? मग तो बॅनर आलाय तो कवांच कवा ती शरद?
नाही दोन तारखेला.
यो इथला आहे ना शरद जमली तो तुरुमाल्याचा बैल आहे ना. सांग हा.
हा दोन तारखेला दोन तारखेला.
मला वाटलं ती पण आज आहे शरद.
दोन तारखेला मग मी नाही.
पण आजची आजची शरद आताची ती मगाशी झाली भुंगाची न सर्जाची. आता सुंदर न भुंगा बोलणार आहे.
एक नंबर ना का?
न मग आम्ही तिथंच होतो मग मिलिंद शेठ जवळ होतो.
हा.
न सगळं सर पण होता निंबाळकर सर आपला
हा. हो निंबाळकर सर इथंच बसले ना शुभम.
शुभम पण होता. आम्ही सगळं मिलिंद शेठ.
यो बाय इथंच बसले बघ.
हो.
जरा घे निंबाळकर जराची मुलाखत जा.
बघतोय बघतोय.
हा.
गाईज आता काका भेटले ते पण ब्लॉग बघतात आपले. काका कसा असतो ब्लॉग?
चांगला आहे ना एकदम टॉप आहे म्हणजे नाईटला संपूर्ण नाईट बघतो मी.
हा? का?
माझी नाईट ड्युटी आहे ना नाईटला संपूर्ण बघतो.
हा. कुठले तुम्ही?
बदलापूर.
बदलापूरचे. नाव काय?
पंढरी वागरे शनिवारी.
ओके असा सपोर्ट असू द्या. आवडता ना मस्त ब्लॉग?
हा एकदम मस्त.
चालेल धन्यवाद. काय आता मस्त लई लांब येऊन बसलो न, बांधावर येऊन बसलो न दोघं पण. हे बघा तिकडे अड्डा इकडे आहे. तरी sammykalan बऱ्याच दिवसांची असा बोलला असेल. मी त्याच्या ब्लॉगमध्ये पण असा बोललेला बघा नाही असं यान बोलला लय भारी बोलला. रिअल फॅक्ट बोलला तो काय आहे त्या. आणि आता मस्त मोठ्या मोठ्या शर्ती आल्या. भुंगाची जेव्हा मी मग पहिले आलो ना तेव्हा अं, भुंगाची भुंगानं सुंदर होता एडो एडोसनचा. मग ती पुरं होती पुरं म्हणजे पहिले स्टार्टिंगला मागं होती नंतर पुरं निघली न ते पाठीत गेली. ते पाठीत पण त्यांच्या पुढंच होती. पण ते पाठीत गेल्यावर लॉबी झाली कपला विषय. आणि आता परत भुंगा आणि निंबाळकर सरांचा सुंदर निघलाय आता. न शर्यत नाव फिरवलं आहे डी एस पी वाले वाटतं नाव फिरवलं आहे ती शर्यत मस्त मजा येईन बघायला. बच्चाची पण सुटल आता. लगेच चार पाच गाड्या झाल्यावर सुटल. बघूया आता. मजा येते शर्ती बघायला सगळ्या मोठ्या मोठ्या शर्ती आहेत. का कुठारीचा सोन्या चालला. <laughs> काय नाव काय तुमचे?
सांग नाव मंथन चव्हाण.
वंदन. सगळं एकाच गावांचं का? चालेल चालेल. हा? बच्चाची झाली गेली गेली शरद. आता झाले चल चल. धन्यवाद असा असा सपोर्ट असू दे. मागच्या आयटम पण फोटो काढून गेलो. चालेल चालेल. काय आताच बच्चा शरद झाली. गेली थोडक्यात. नाही पुढे होते लॉबी झाली. त्या म्हणजे जाऊ दे आता. भुंगा डबल चाललाय आता भुंगाला. तिथं चालवतो भुंगाजवळ. गाय सबस्क्रायबर भेटलेला आहेत तर त्यांच्या घरात ब्लॉग लागतात सांगतात. तर कुठलं?
नेहमी नेहमी आम्ही वांगणी डोण्यावरून बोलतो.
हा हा का? काय?
नेहमी ब्लॉग बघतात आमच्या घरी अख्खी फॅमिली बघते.
हम्म आवडतं का सगळ्यांना?
सगळ्यांना आवडतं.
नाव काय तुमचा?
अं, लक्ष्मण वसंत पतंगे. डो अं, डोणेगाव वांगणी अं, तालुका अंबरनाथ जिल्हा ठाणे.
कुठलं गाव कुठला बोलले? चालेल चालेल धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. बा, चालला तर परत पलाला. हे बघा भुंगा. आणि सुंदर. शेट कुठे आहेत? ओ शेट! आता भुंगा चाललाय परत. आता सुंदर सोबत.
सुंदर सोबत आहे. पहिली लढत न नंतर परत पैरा.
हो.
कॅन्सल केली. मग गाडी कसल्या लागलो.
शुभम शेठ
काय म्हणता?
सर गेल्या तू आता इथून.
लागली का लागली का गाडी गोविंदा गाडी लागली
चला गाडी गाडी मांडली आता. भुंगा उपयोग घालू नको बाई.
गोविंदा बाहेर घे बाहेर घे बाहेर घे बाहेर घे बाहेर घे
भुंगाची गाडी लागली. अभिनंदन.
धन्यवाद सेठ.
मिलिंद शेठ कुठे आहेत? चला चला अभिनंदन. मिलिंद शेठ आलेत आता मिलिंद शेठ. <laughs> या इकडून या इकडून. आता भुंगा जवळ आलो. भरपूर लांब आला भुंगा. हे बघा युट्यूबवर पण भरपूर लेट झालं. बहुतेक युट्यूबर आहे तिकडे मुलाखत घेतली असतील समोर.
घेतल्या घेतल्या.
आपण लेट होतो. भुंगा जिंकला बस.
गाडी पास झाली.
मग कसली गाडी पळाली.
खुशच होतो शेवटी आपणच सूत तोडला होता पहिला. जाऊ दे.
काय बघा भुंगा. लेट अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कसं वाटलं आज?
एकदम जबरदस्त. आता मन प्रसन्न झाला काय विचारू नका.
कशी गाडी पळाली?
गाडी तर अप्रतिम पळाली गाडी.
<laughs>
तीळ मात्र शंका नाही.
जबरदस्त. व- मी आता वाढव येत होतो भुंगा फॅन्स भरपूर झालं ना आता.
भरपूर झाले आता. बँक फॅन म्हणजे भुंगा भुंगाच आहे, दंगाच करून टाकेल तो मार्केटमध्ये सध्या.
हो. <laughs> प्रत्येक प्रत्येकाच्या तोंडाने आवाज आहे भुंगा.
एकलाच बैल भेटला आम्हाला, एकलाच बैल भेटला सध्या मार्केटमध्ये आम्हाला.
<laughs> हो.
असं वाटलं नव्हतं वेळ भारी बैल भेटेल आपल्याला, पण भेटला आता. तरी बैल आजारी आहे, तरी बैल आजारी आहे.
आता गाजवून टाकू. <laughs>
हा त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीच्या आयुष्यभर असणार आहे.
हो. गाजवून टाकू आता सगळा मार्केट.
हा गाजला थोडा जरा अजून अजून गाजला तर थोडासा एक चुकी झाली आमच्याकडनं, पण ती चुकी पुढे पुढच्या टायमाला दुरुस्त करू, पण ती होईल.
मार्केट गाजवून टाकू आता. <laughs> हो.
तो एक जल्लोष आणि तो तो होणार, पुन्हा एकदा होणार तो.
भुंगा साई.
शुभम शुभम पाणी ए या ना सगळे शेखर भाऊ बुवा या. टॉन पोच ना जरा टॉन.
फोटो काढे फोटो का फोटो. गाईला आता मस्त चाललो घरी चाललो आता. मुलीन शेटच्या इथून आलो. भुंगा जिंकला आनंद झाला. कारण की आता ज्या शर्ती आता झाल्या भुंग्याच्या पण मी एकदा पण नव्हतो तेव्हा. आज फक्त म्हणून मी भुंगा जिंकल्या जिंकल्या पाहायला गेलो. बरा वाटला. भुंगा पळालाय. तोरूच नाही मित्रांनो तोरूच नाही कोणूच नाही आता त्याच्यावर पळणारा बैल. कोणूच नाही. कोणी पण चॅलेंज लावा.
डावे खांदी पब्लिकने गाडी बांधायला लागते आवरा बोलते तो. कस्तू भाई तुझा काय विचार आहे?
भारीच पळाले रे भाई. तोडत नाही रे ते बैलाला आता.
जबरदस्त. लय म्हणजे माझाच स्वरा जे येत जात ना सगळी सगळी बोलत. आणि कालोख झाला भरपूर मुलाखत बिलाखत घेतली. बरा वाटला शेट जवलात भरपूर दिवसांशी.
तू विचार कर.
गाय बच्चाची दुसरी शहरात पण झाली. जिंकली मस्त अंतरात जिंकली. आणि आता आम्ही चाललो घरी. आणि आजचा ब्लॉग आहे ना इथंच एंड करतो. आय होप तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye good night.